चांदवड तालुक्यातला पहिला फेस्टिवल हा वडनेर भैरवकर आयोजित करीत आहे. याचा सार्थ अभिमान ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सरपंच म्हणून मला आहे. या फेस्टिवलमधून विद्यार्थ्यांच्या कला क्रीडा गुणांना वाव दिला जाणार आहे. म्हणून या फेस्टिवलमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे व आपले कला कौशल्य सिद्ध करावे, असं आवाहन वडनेर भैरवचे सरपंच रावसाहेब भालेराव यांनी वडनेर भैरव फेस्टिवलच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सनराईज स्कूलचे व्यवस्थापकीय अध्यक्ष बापूसाहेब पाचोरकर हे होते. वडनेर भैरव येथे सालेदे बाबा प्रतिष्ठान व वडनेर भैरव फेस्टिवल समितीच्या वतीने ओढणेवर फेस्टिवलचे आयोजक शनिवार 7 डिसेंबर ते शनिवार दिनांक 14 डिसेंबर या कालावधीत होत आहे. या फेस्टिवलचं उद्घाटन मॅरेथॉन स्पर्धेच्या विविध गटांच्या उद्घाटनानं झालं. फेस्टिवलचं उद्घाटन सरपंच रावसाहेब भालेराव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तर पोलीस अधिकारी तागडसाहेब यांच्या हस्ते झेंडा दाखवून करण्यात आलंय. यावेळी अभिनव बाल विकास मंदिराचे व्यवस्थापकीय अध्यक्ष सुनील मामा पाचोरकर, जनता विद्यालयाचे प्राचार्य मते, माजी सरपंच बाबाजी सलादे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणून बाबा पाटोळे, नाना पाटोळे, उपाध्यक्ष रामचंद्र आप्पा मोरे, सचिव राहुल पाचोरकर, समाधान गच्छाले हे उपस्थित होते. इयत्ता पाचवी ते सातवी, आठवी, दहावी आणि खुल्या गटाच्या मॅरेथॉन स्पर्धा यावेळी संपन्न झाल्या. या स्पर्धेच्या बरोबरच निबंध, वक्तृत्व, चित्रकला, पाठांतर स्पर्धा, अभिनव शाळा, जिल्हा परिषद मराठी शाळा, सनराईज इंग्लिश मीडियम, जनता विद्यालय याबरोबरच वरिष्ठ महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय यामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गुरुवार दिनांक 12 डिसेंबर मंजुळा मंगल कार्यालय येथे दुपारी 12 ते 2 या कालावधीत विविध गट व खुल्या रांगोळी स्पर्धा होतील. 10 ते 13 डिसेंबर रोजी विविध गटाच्या खुल्या डान्स स्पर्धा संपन्न होणार आहे. 14 तारखेला सायंकाळी 6 वाजता पारितोषिक वितरण संपन्न होईल. वडनेर भैरव फेस्टिवलच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक रावसाहेब भालेराव यांनी सलादे बाबा प्रतिष्ठान देश पातळीवर कार्यरत असून त्यांच्या विविध संकल्पनेतून विविध उपक्रम राबवली जात आहेत. वडनेर भैरव फेस्टिवल ही संकल्पना प्रथमच वडनेर भैरवमध्ये राबवले जातात असून या फेस्टिवलमुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळणार आहे, असे गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सनराईज स्कूलचे व्यवस्थापकीय अध्यक्ष बापूसाहेब पाचोरकर हे होते. यावेळी दत्त जन्मोत्सव समितीचे ND Dada Mali, Bhausaheb Bhalerao, Bhau Bhandare, Anil Pawar, Sujit Tidke, Keshav Jadhav गुरुजी, माजी सरपंच बाबाजी सलादे, पोलीस अधिकारी तागडसाहेब या सर्वांचे हस्ते श्रीफळ वाढून फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्वांचे स्वागत जनता विद्यालयाचे प्राचार्य मते सर यांनी केलं, तर सूत्रसंचालन आणि आभार वडनेर भैरव फेस्टिवलचे आयोजक सुरेश सलादे यांनी केले. यावेळी अभिनव शाळा, जनता महाविद्यालय, जिल्हा परिषद मराठी शाळा, sunrise English medium school, junior college व सिनियर कॉलेजचे सर्व क्रीडा शिक्षक यांनी प्राचार्य महेश वाघ, प्राचार्य मते, प्राचार्य ढिकले, प्राचार्य संग्राम निखाडे यांनी स्पर्धेचं उत्तम आयोजन केलं. वडनेर भैरवचे इतिहासात प्रथमच वडनेर भैरव फेस्टिवल संपन्न होत आहे.